गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्ही माणसां कुठं चाललाय? तर आज चाललोय आम्ही लग्नाला मस्तपैकी राशीनला. आणि हा नवीन लुक कसा वाटतोय सांगा तर मला छानपैकी कमेंट करून. तुम्ही म्हणता रविवार गेलेत पालखीला, तर कोणाबर चाललाय लग्नाला? तर लग्नाला आम्ही, मी, अश्विनी, पोरं गेले बापूंबरोबर पुढं आताच गाडीवरती. आणू, चिऊ, चिऊ नाही गेले, अण्णा, ज्ञानेश्वरी हे सगळेजण गेले. मी, अश्विनी, दोन स्कूटी आहेत, त्याच्यामुळं काय अडचण नाही. आता भाऊजी, चिऊ सगळे आम्ही असे जाणार आहे. पण म्हटलं एकदा चाललो आहे तर असा एक मस्त व्हिडिओ काढून जावं. आणि लग्नाला तर गेल्यानंतर ना आम्ही एक व्हिडिओ काढणारच आहे. गुरांना खायला पाणी हे सगळं, पाणी काय पेले नाही पण खाया हे टाकून व्यवस्थित सगळं घरचं आवरून ऊस तोडून चाललो आहे. लग्न आहे 12:30चं, आता सध्या वाजलेत 9. जास्त करोसर 1-1.5 तास लागतो आम्हाला राशीनला जायला. जातोय आम्ही 11पर्यंत पोचतोय, कसं गेलं तरी हळूहळू. वरती विमानांचा आवाज आहे, तिकडं अश्विनीचं ज्ञान चिऊ त्या पण उरकत्यात, उरकलेलंच आहे त्यांचं पण. मी आज अशी वेणी घातलेली आणि साधी सिंपल अशी साडी घातलेली. तर कशी वाटली ही साडी पण सांगा. छान अशी माझ्या मैत्रिणींनो. आणि तुम्ही पण एक घ्या अशी मस्त छान वाटते. आंबा कलरची साडी आहे आणि ब्लाऊज सिंपल शिवला आहे असा, डिझाईन वगैरे काय नाही, कारण का ओरिजिनल डिझाईनच त्याला इतकी ब्लाऊजला की काय मापच नाही त्याच्यामुळं. चला आता आवरते, पिशवी घेते, परत भाऊजी ओरडतील. ए झालं का? होय का? होय ना अश्विनी, नथ घालू का? अश्विनी नको म्हणते, नथ घालाय मला खूप आवडती. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चाललो आता लग्नाला, तर बाय सगळ्यांना. एक छोटासा व्हिडिओ काढून टाकावं म्हटलं, परत तुम्ही म्हणता रेश्माताई काही सांगत नाही का म्हणून काय झालं, तर असू द्या म्हणून तुम्हाला सांगितलं. आता लग्नाला गेल्यावरती टाकीनच व्हिडिओ कसं व्हायचं आहे. तर सगळे गेले, आम्हीच राहिलो. आणि बघा घरी कोण नसल्या पण असं एकदम सुनं सुनं वाटतं. सगळे कोंबड्या गुरं तेवढे आहेत आणि कुत्री कुत्री सारी बसलेली ज्या ज्या आपापल्या जागेवर, त्याच्यामुळं काय अडचण नाही. गै वराटी तिला वाटतंय मला नेऊन चराय बांधावं, पण आता चराय नेऊन बांधल्यानंतर आणायचं कोण तिला, असं नाही का. ऊन पण खूप आहे ना आणि गाबणे असल्यामुळं उन्हात जमत नाही. तर असो, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी छान असा.